श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस SORTE. या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
अक्कलकोट असं एवढं आहे, छोटंसं मंदिर आहे ते.
आता जो तुम्ही बघत असाल हा जो व्हिडिओ आहे तो आम्ही लग्नावरून आम्ही निघालेलो आहोत आणि निघताना आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला.
इथे सांगलीमध्ये स्वामींचं पण मठ आहे, तो आम्ही तिकडे आलेलो आहोत.
पण सांगलीमध्ये असे प्रसिद्ध असे गणपतीचे मंदिर आणि स्वामींचं मठ होता, तो तिथे आम्ही दर्शन घेतलेले आहे, ते नक्की पहा.
कृष्णामाई घाट असं आहे, तर इथे खाली नदी आहे पाठीमागे. आता आम्ही लग्नातून निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला चाललेलो आहोत. तुम्ही इथे बघू शकता, लग्नाचा लुक चेंज झालेला आहे. सो ड्रेसिंग वगैरे चेंज करून आता आम्ही निघालेलो आहोत. आता आम्ही इथे सांगलीमध्ये गणपतीच्या मंदिरात आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता भक्ती.
खूप असं सुंदर असं प्रसिद्ध गणपतीचं मंदिर होतं. तो पूर्ण आमची जी फॅमिली होती ती आधी पहिल्यांदा तिथल्या गणपतीच्या मंदिरात गेलेलो आहोत आणि तिथे आम्ही मस्त शांत चित्तेने आणि मन एकदम प्रसन्न असं झालं त्या मंदिरात जाऊन. खूप सुंदर असं गणपतीचं मंदिर होतं. आम्ही दर्शन वगैरे घेतलेले, तिथल्या परिसरातल्या देवांचे दर्शन घेतले. तो परिसरही खूप सुंदर होता. आणि तिथून पुढे मग आम्ही आलेलो आहोत तिथेच बाजूला असलेल्या मठामध्ये.
अक्कलकोट असं एवढं आहे, छोटंसं मंदिर आहे ते.
ते मठही खूप सुंदर होतं आणि तिथे जी नदी होती त्या नदीमध्ये लिहिलेलं होतं इथे की तुम्ही सांभाळून राहा, कारण त्या नदीमध्ये मगरींचे वास आहे.
इथे सांगलीमध्ये स्वामींचं पण मठ आहे, तो आम्ही तिकडे आलेलो आहोत.
तर तुम्ही वास म्हणजे मगर आहेत त्या नदीमध्ये, त्यासाठी तिथे सावधानतेचा इशारा आधीच दिलेला आहे.
कृष्णामाई घाट असं आहे, तर इथे खाली नदी आहे पाठीमागे.
तुम्ही ते बघू शकता. सुंदर अशी ही दत्तांची मूर्ती. आणि पूर्ण फॅमिली जी होती आमची लग्नामध्ये, म्हणजे मामा मामी मावशी वगैरे, तो आम्ही सगळ्यांनी मिळून त्या दर्शन घेतलेलं आहे तिथे. बघा स्वामीची मूर्ती आणि त्याच्या पाठीमागे जे आहे ती दत्तांची खूप सुंदर अशी मूर्ती. आणि नंतर तिथे माझ्या मामांनी जे तिथे अन्नदानसुद्धा केलेलं आहे, ते बघू शकता. मस्त असं स्वामींचा फोटो आहे. तिथून जे मी तुम्हाला मगाशी म्हटलं की तिथे दोन मठ होते, सो लिहिलेलं आहे ते अक्कलकोट स्वामी प्रतिष्ठान, हे सांगलीतलं मंदिर आहे.
अचानक आलेला म्हणून घाबरले.